जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel. आणि सकाळ झालेली आहे माझी इकडे दहा वाजता. ॲक्च्युली लवकर उठलोय, पण अं, हा माझ्यासाठी थांबलाय गाडी काढायला. ह्याला जायचं होतं साडे. अरे ब्लॉगच अपलोड ना होते कधीपासून. गुड मॉर्निंग, सामनेवाली खिडकी. आणि मला जायचं होतं अं, दहा वाजता बाहेर, पण अं, नानू अजून इकडे झोपली, ब्लॉग अपलोड होत नाही म्हणून अं, मी म्हटलं की थोडंसं अजून लेट जाऊया, कारण आज सुट्टी आहे, सॅटर्डे आहे आणि आमचं विकेंडचं सगळं आता चालू झालंय. मातोश्री कुठे चाललेले आहेत सकाळ सकाळ? अ मातोश्री, मातोश्री कुठेतरी चाललेत सकाळ सकाळ, माहित नाही.
शाळा नाही का अभिजित? कुठे चालले म्हणजे काय?
अरे हा, शाळा आहे ना, तुला सुट्टी नाही का सॅटर्डे? सो चलो, सगळ्या रात्री अशा गाड्या लागलेल्या असतात, इथून पूर्ण सगळं पॅक्ड असतं. आणि आता सकाळ सकाळ काम लागलंय की आईला मला गावात घेऊन जायचंय, सॉरी पनवेलला घेऊन जायचंय, कारण की आईची स्कूल आहे. आणि आमची सोनू बाळ उठलेला आहे. हॅलो करा सगळ्यांना, सगळ्यांना हॅलो करा, हॅलो करा, हॅलो. असे उठतो तू. आणि बाबा कुठे घेऊन जाणार आहे तुला? बाबा कुठे घेऊन जाणार आहे? झोपायचं. आणि एवढं भारी वातावरण आहे ना, म्हणजे मी बोलतोय ना, सिटी लाईफपेक्षा गावातली लाईफ खूप छान आहे. फक्त थोडंसं सगळं लांब असल्यामुळे, लांब म्हणजे पंधरा वीस मिनटं, पण ठीक आहे. हम्म, गावात मजा येते आणि गावात सगळे संध्याकाळी खूप मजा येते, कारण की सगळे एकत्र असतात आणि सगळ्या गोष्टी आम्ही बसतो, मजा करतो, <laughs> खेळतो. चलो, आमच्या बेडरूमच्या बाहेर मस्त झाडं आहेत, ही थोडीशी आता जवळ येतात, ती काय तोडायची आहेत. नाही सोनू, सोनू अजून निनी बावला आमचे सोनू. आणि गावात पण माझ्या माझ्याबरोबर ना इन्साफी झाली आहे. हे फाल्गुनीचं आहे वॉर्डरोब, एवढा एवढा मोठा वॉर्डरोब आहे आणि मला बघा केवढं दिलंय.
एवढं नाही, फाल्गुनीचं नाही येते, माझं आणि ज्ञानाचं मिक्स आहे.
मग हा, मग तरी तुला खूप जास्त आहे आणि मला तरी माझ्या ह्याच्यात काय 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 ठेवायचंय म्हणते. वा,
तो अं,
एवढं छान मस्त वातावरण आहे बाहेर. तिथे वाराच वारा आहे, एसीची गरजच नाही ना का नानू? एसीची गरजच नाही ना? एसी नको ना? नको ना? काय काय बोलू का?
तो बोलतो ना.
काय बोल.
मी ना सगळं सामान आहे ना साडी बॅग मध्ये आणलं आणि तसंच ठेवून दिलं इथे, म्हणजे लावायची गरज नाही. घरी गेल्यावर परत ते उचला आणि घेऊन जा. ज्ञानाचे पण तसेच कपडे आहेत.
हम्म, तेवढंच करायचं. माझे हे हे वाले कपडे गावातच ठेवलेत मी.
अरे मग वॉर्डरोब मध्ये बॅग बॅग्सच नाही आणले मी, बॅग नाही आणले मी, असं साडी कवर मध्येच टाकून आणले.
मी माझे हे वाले कपडे आहेत ना गावातच ठेवणार आहे, आता घेऊनच नाही जाणार आहे.
मग तुम्ही साड्या नेसायला लागतात.
साड्या नाही, कपडे तर नाही, कपडे काय घालायला नाही लागत का?
हम्म. नाही दिसणार.
आणि हे डी फॉर ज्ञान. कुठे डी? डी कुठे आहे तुझा?
अरे कालचं.
आणि तुम्हाला आता वरच्या घरात एवढा पसारा दिसत असेल हा सगळा, कारण त्याच्या मागचं असं आहे की दादाचं बेडरूम इकडे. आम्ही ॲक्च्युली बेड नाही केलेत कोणीच. हे काय इकडे सगळं आणलंय. आम्ही ॲक्च्युली बेड नाही बनवलेत, कारण की आमच्या ऑलरेडी गाद्यांची हाईट दीड फूट वगैरे आहे, त्यामुळे बेड नाही बनवलेत. आणि बेड बनवलं तर जागा सगळी कंजेस्टेड होईल आणि कधीतरी येणार आणि कंजेस्टेडमध्ये राहायचं. रोजच आपण बेड बेडरूममध्ये हे करतो. आणि याच्यासाठी पण नाही बनवलं की ज्ञानासावी छोट्या आहेत तर बेडवरून कधी पण उतरतील उतरतील उडी मारतील, त्यामुळे नाही बनवलेले. पण बघू इन फ्युचर बनवायला लागले तर बनवायला लागतीलच. Let see कसं काय होतंय. आणि असं आहे बेडरूम. आणि हे इकडे इकडे हे ॲक्च्युली स्टोर रूम होतं आधी. तुम्ही मागच्या कुठल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर हे स्टोर रूम होतं, पण हे वर घ्यायचं मोठं कारण सगळं हे आता बाहेर आलं. टी व्ही घेतली तर टी व्हीचं पण बॉक्स इथं आहे. हे सगळं वर घ्यायचं मोठं कारण तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेल. फाल्गुनीला मी सांगितलं शूट करायला, जर शूट नाही केलं तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की कळेल की हे वर का घेतलं, कारण की खाली मॉडिफिकेशन केलं आहे खालच्या फ्लोअरला. सो सो आता मी निघतोय आणि आईला घेऊन चाललो. आता याच्या पुढची धुरा सगळी फाल्गुनीला देणार आहे सांभाळायला, आणि फाल्गुनीला सांगणार आहे जे काय तुझ्याने पॉसिबल होईल तेवढं शूट कर. मी आईला स्कूलमध्ये घेऊन चाललो आणि मग परत मला रात्री रिटर्न यायचं आहे आईलाच घेऊन. ॲक्च्युली आईची स्कूल असली तर हे रुटीन सगळे आम्हाला करायला लागते, नाही तर आम्ही गावात राहिलो असतो खूप दिवस, एक एक महिना राहिलो असतो, कारण की आईचं जाणं आणि येणं रोजचं आहे आणि माझं पण ऑफिसचं आहे. पण मी एखाद दिवस स्किप करू शकतो, पण आईला जायलाच लागतं. खूप कठीण आहे. म्हणजे रोज जा रोज या हे नाही जमणार. येऊन पंधरा दिवस डायरेक्ट असं सुट्टी असेल तर राहू शकतो. Let's see, आता मी निघतोय. फाल्गुनी आता पुढचं काय असेल ते तुम्हाला शूट करून दाखवेल. आणि ह्या वर्षीचा गणपती कसा असणार आहे आपला, ह्या वर्षी बाप्पाची मूर्ती कशी असणार आहे आणि डेकोरेशन कसणार कसं असणार आहे हे तुम्हाला तर पुढच्या व्लॉगमध्ये आपल्याला दिसत जाईल. आणि मागच्या वर्षी आजी गेली तर आपण दीड दिवसच ठेवलेला गणपती, पण ह्या वेळेस जास्त दिवस ठेवला आहे. आणि आता सगळी तयारी करायला घेतलेली आहे. गणपतीची ॲक्च्युली मूर्ती खूप छान ह्यावेळेस डेकोरेशन करायला सांगितलं आहे. आणि आम्ही जाणार आहोत उद्या आता सगळं सामान वामान सगळं त्या सगळ्या गोष्टी आणायला, मी आणि विशाल. सो let's see, बघू कसं काय होतंय. तुम्हाला आता ह्या दिवशी ह्या दिवशीचे सगळे व्लॉग्स बघायला मिळतील. गावात आल्यानंतर वेगळी मजा असते. तुम्हाला पण गावातले आमचे व्लॉग्स आवडतात का बघायला? ॲक्च्युली मी खरं सांगू, मला गावात आल्यानंतर शूट करायला खूप आवडतं आणि गावातली लाईफ दाखवायला आवडते. पण आता सगळे अजूनपर्यंत जॉब चालू आहे म्हणून सगळ्यांना सुट्टी नाही. सुट्टी पडल्यानंतर सगळं घर भरतं आणि त्याच्यानंतर अजून मजा येते. सो तुम्हाला आवडतात की नाही कमेंट्स करून सांगा गावातले आपले ब्लॉग बघायला. आणि चलो भेटूया.
सो आम्ही या क्युटीजला मस्तपैकी, ते आता खूप मिकी आणि मिनीचे फॅन झालेले आहेत, तर त्यांना आम्ही दोन असे क्यूट टावेल्स आणलेले आहेत. एकीला मिनी आणले, एकीला मिकी माऊस आणलेले आहे. ज्ञानू आणि शाहू, झाली तुमची अंघोळ? कसे आहेत तुमचे टावेल्स? कसे आहेत? क्यूट आहेत का? हा, इथे टर्न अराउंड, टर्न अराउंड. होय ज्ञाना, सावी, ज्ञाना, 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 अगं ज्ञाना. हा कुठे दाखव माझे मिकी माऊस आणि मिनी माऊस. वा, कसे क्युटी दिसतात ग तुम्ही दोघी पण, है ना? क्युटी पाय. छान छान. चला आता शावा पण वरती येणार का? शावाच्या पण बेडरूम वरती आहे का? सो हा, तर सावाला असं का बोलली, कारण घरामध्ये भरपूर काही चेंजेस झालेले आहेत गावातल्या घरात. थोड्याच वेळेस मी तुम्हाला सांगते एक्झॅक्टली काय झालं. तर मॉर्निंग काल आम्ही आलो ॲक्च्युली पिठोरीला आणि त्यानंतर काही शूट करता आलं नाही ॲज सच, because आम्ही तिथे होतो होल टाईम. आणि आज सकाळपासून पण सुद्धा थोडंफार क्लिनिंग आणि मग वॉर्डरोब लावणं हे सगळं काही चाललेलं होतं. कुठे गेली बेड? सो हे सगळं काही चाललेलं आमचं. आणि फायनली आता थोडाफार टाईम मिळाला आहे आणि अभि सकाळीच गेला आहे. आईंना स्कूलला पण सोडायचं होतं आणि त्याचंसुद्धा ऑफिसचं काम होतं, तर ते सकाळीच निघून गेलेत आणि थोड्या वेळात येईल, म्हणजे इव्हनिंगपर्यंत येईल. मग त्यानंतर तुम्हाला सांगते की एक्झॅक्टली काय चेंजेस केलेले आहेत आम्ही. आणि ठीक आहे, मग असंच व्लॉग कंटिन्यू बघत राहा.
माझ्या ड्रॉवरमध्ये तिला क्लिप मिळालाय, तर मला बोलते एका साईडला क्लिप लाव आणि एका साईडला पोनी बांध. ही तिची हेअरस्टाईल. नानू कशी आहे, कशी आहे? आवडली तुला? आवडली आवडली? काय कार्टून आहे खरंच. सकाळपासून बिलकुल सुद्धा वेळ मिळाला नाही शूट करायला, तर अभि आल्यावरती तुम्हाला मी दाखवेल काय एक्झॅक्टली चेंजेस झालेले आहेत ते. आणि आजची साडी मी ही वेअर केलेली आहे. सो गावात आल्यावरती we make sure मी आणि वहिनी की साडी नेसू थोडंफार, आणि साडी साड्या अजिबात नेसल्या जात नाही. ही माझी ऑलमोस्ट टू इयर्स बॅक घेतलेली आहे अंगडी शॉपर्सवरून. आता काही स्टॉक पण नसेल या साड्यांचा. आणि तर अभि आला की तुम्हाला मग आम्ही बाकीचं दाखवू की एक्झॅक्टली काय चेंजेस केले आहेत घरात. चलो चला दीदीला बघूया, चला.
त्यांच्या घरात एवढं प्रेम होतं चाललेला, तिच्या अंगावर बसून ती तिच्या अंगावर शार्वीला नाही हात लावला तिने.
ही वस्तू नाही पटत, ती वस्तू खाऊ दे.
शार्वी कोण आहे ती? शार्वी.
असे मोकळं नाही ना केलं तो.
अगं बा.
क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे, क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI, अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.